रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव Shilpa Salunkhe. मी पहिला व्हिडिओ बनवत आहे यूट्यूबला. मी पहिल्यांदा तुमच्यासमोर येत आहे. माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. मी आज पहिल्यांदा व्हिडिओ बनवत्या. शुभ सकाळ. आज बेंदूर आहे, महाराष्ट्रीयन बेंदूर. ह्या बेंद्राला दुसरंही नाव दिलं जाय गेलं आहे की बैलपोळा हा सणाचं नाव दिलेलं आहे. आम्ही शेतकरी वर्ग, आम्ही जनावरांना, बैलांना जास्त सांभाळतो, जीवापाड सांभाळतो. हा सण आमच्यासाठी सर्वात मोठा सण आहे. ह्या सणाला मेनू आहे पुरणपोळी. थोड्या वेळात आम्ही तुम्हाला पुरणपोळी हा व्हिडिओ पण टाकणार आहे. पुरणपोळी कशी बनवतात हा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी हा व्हिडिओ बनवायचं कारण की माझी ओळख, माझ्या चॅनलची ओळख करून देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आज चहा घ्यायला या. सर्वात जास्त मोठी गोष्ट म्हणजे चहा घ्यायला या. आज शुभ सकाळ, सकाळ सकाळ मी व्हिडिओ बनवत आहे. जास्तीत जास्त तुमच्या बरोबर बोलायचा मी प्रयत्न करीन. मी पहिलाच व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे तुमच्या बरोबर कसं बोलायचं, काय बोलायचं हे मला सुचत नाहीये. खरं इथून पुढं मला असाच तुमचा प्रतिसाद लाभू द्या, हीच माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.